राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उदंड आयुष्य लाभो व त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात या उद्देशाने अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ सोलापूरतर्फे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर मंदिरात महाआरती करण्यात आली.
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या सन्निधीमध्ये आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस असून त्यांना दीर्घ आयु, आरोग्य आणि समाज धर्म कार्यासाठी यांचे आयुष्य वाढवावे ह्या निमित्ताने सोलापूर ग्रामस्थ श्री सिद्धेश्वर महाराज यांना महाआरती करून त्यांना आयुष्य लागो ह्या उद्देशाने आपण इथे येऊन अखिल भारत ब्राह्मण महासंघ सोलापूर सर्व पदाधिकारी इथे येऊन त्यांना महाआरती केली.
महाराजांच्या पावन नगरीमध्ये आज त्यांच्या मंदिरामध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांचा वाढदिवस आज असल्यामुळे त्यांना दीर्घ आयुष्य लाभू दे, त्यांच्या धर्मकार्याला प्रगती मिळू दे, चालना मिळू दे, त्यांचं नाव पूर्ण जगामध्ये होऊ दे, त्यासाठी आम्ही अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ सोलापूर शहराकडून महाआरतीचं प्रयोजन केलं होतं.
आज भाविक दिले आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आपण सिद्धयोगी रामेश्वराच्या मंदिरामध्ये त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करण्यासाठी आरती प्रार्थना करून आम्ही त्यांची अखिल भारतीय ब्राह्मण सेवा संघातर्फे आरती केलेली आहे आणि त्यांच्या कार्याला उदंड त्यांच्या कार्यासाठी
धर्म
त्यांच्या कार्यामध्ये यशस्वी हो ही आम्ही सिद्धेश्वर रामेश्वराचरणी प्रार्थना करीत आहोत.
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ शाखा सोलापूर यांच्या वतीने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी, त्यांच्या धर्मकार्यासाठी आणि उदंड आयुष्यासाठी शुभेच्छा देण्याकरता आम्ही ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर तसेच श्री विठ्ठल मंदिर या दोन्ही ठिकाणी आरती केलेली आहे आणि त्यांना मनापासून शुभेच्छा दिल्या आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.